जीवघेण्या प्रवासातून शिक्षणाचे धडे घेण्याची धडपड, नदी प्रवाहातून गाठावी लागते शाळा. नंदुरबार अक्कलकुवा तालुक्यातील कुकडीपादर ग्रामपंचायती अंतर्गत येणाऱ्या उकलापाडा चापडी गावातील रहिवासी अनेक वर्षापासून मूलभूत सुविधांपासून वंचित आहेत. गावातून वाहणाऱ्या नदीवर पूल नसल्यामुळे पावसाळ्यात चार महिन्यांपर्यंत गावाचा संपर्क तुटतो. त्यामुळे शाळकरी विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर गंभीर परिणाम होत असून पिण्याच्या पाण्याची मोठी गैरसोय निर्माण झाली आहे. गावातील नदी दुथडी भरून वाहते, त्यामुळे विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी जीव धोक्यात घालून नदी ओलांडावी लागते. नागरिकांचे म्हणणे आहे की इतर कामे मागे पुढे करता येतात, पण शिक्षण हा जीवन मरणाचा प्रश्न आहे. गावातील तसेच वरच्या भागातील नागरिकांना शासकीय अथवा खाजगी कामानिमित्त अक्कलकुवा किंवा धडगाव येथे जायचे असल्यास नदी ओलांडणे भाग पडते. त्यामुळे ग्रामस्थांना वारंवार जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागतो. या गंभीर समस्येवर तोडगा काढण्यासाठी ग्रामस्थ गेल्या दहा वर्षापासून प्रशासनाकडे लोखंडी पुलाची मागणी करत आहेत. दिलीप तडवी, सानुबाई तडवी, श्यामसिंग नाईक आदी नागरिकांनी ग्रामपंचायत कुकडी कुकडी पादरकडे लेखी निवेदन देऊन नदीवर लोखंडी पूल बांधण्यासोबतच पिण्याच्या पाण्यासाठी हातपंप बसविण्याची मागणी केली आहे. प्रशासनाने अद्याप कोणतीही दखल घेतली नसल्याने ग्रामस्थ संतप्त झाले. जीवनावश्यक गरजांसाठी सतत संघर्ष करावा लागत असल्याचे त्यांनी सांगितले. गावकऱ्यांनी तातडीने पूल व पाणीपुरवठा सुविधा उपलब्ध करून द्याव्यात अशी मागणी प्रशासनाकडे केली आहे. आपले परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूजसाठी लाला चव्हाण.
कुकडीपादर ग्रामपंचायतीतील गाव चापडी, वडफळी व पांढरामाटी सीमेवर येणारा पाडा. उकल्या पाड्यातील तीस ते पस्तीस घराची वस्ती आहे. या पाड्यातील शाळेत जाणारे मुलं व अंगणवाडीत जाणारे मुलं व जिप शाळेत जाणारे मुलं यांना नदीतून प्रवास करावा लागतो. खूप जीवघेणा प्रवास करावा लागतो व पंच अडीचशे ते तीनशे लोकांना या नदीतून बाजारपेठेत जावे लागते. आठ ते दहा वर्ष सतत ग्रामपंचायतकडे व शासनाकडे पाठपुरावा करूनही कोणाचेच लक्ष नाही. तात्काळ लोखंडी पूल मंजूर करून द्यावे. जय जवाहर, जय आदिवासी.